श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुडघेदुखीवर उपाय आणलेला आहे. गुडघेदुखी हे प्रत्येक घरामध्ये एक तरी व्यक्तीला असते. वय झालं की 40 नंतर, 40 45 नंतर गुडघेदुखीचा आजार हा प्रत्येक घरामध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की आता म्हणजे ह्या याच्यामध्ये तर आहे ना की सगळ्यांनाच दुखणं आहे. 40 नंतर प्रत्येकाला दुखणे सुरू होतात. स्त्रियांना जास्त करून स्त्रियांना, कारण की स्त्रियांची खूप शक्ती कमी होत असते आणि स्त्रियांना पाहिजे तसा, म्हणजे स्त्रिया असो का पुरुष असो, पाहिजे तसा आहार पहिल्यासारखा जो सकस आहार आहे तो आता मिळत नाही. आता सगळं हायब्रिड आहे आणि जे काही केमिकल टाकून, रसायनं टाकून आपल्याला ते वाढवलेले अन्नधान्य मिळतं. त्याच्यामुळे त्यात काही जीवनसत्व पहिल्यासारखे खूप नाही आहे, थोडेफार असतात, खूप नाही. तर त्यामुळे काय होतं, आपण ते खातो, आपल्याला तेवढं पाहिजे तेवढं आपल्या शरीराला प्रोटीन्स असेल, विटॅमिन्स असेल, कॅल्शियम असेल, ते त्या ज्या अन्नधान्यातून मिळणार असतं तेवढं मिळत नाही. त्यामुळे आता जे काय आहे प्रत्येकाला काही ना काही त्रास आहेच, दुखणे आहेत आणि त्यातल्या त्यात स्त्रियांना जास्त आहे. तर तो आपल्याला सर्वांना माहिती आहे, पुरुष म्हणतात, सगळ्यांच्याच घरी म्हणतात, तुम्हाला काही घरात काम राहतं का, तरी तुम्हाला तुमचंच जास्त दुखतं. प्रत्येक घरात पुरुष असे म्हणतात, आम्ही बाहेर जातो, दिवसभर खुर्चीवर बसतो, दगदग करतो, तरी आमचं काही नाही तुमचं दुखतं. तर त्याचं कारण पण असे, तसं तुम्हाला सांगता पण आलं पाहिजे पुरुषांना की स्त्रियांच्या शरीराची झीज पण तेवढी होती, पिरियड्समध्ये होती, त्यानंतर डिलिव्हरीत होती, प्रेग्नन्सीमध्ये होती, डिलिव्हरीमध्ये होती. डिलिव्हरीमध्ये स्त्रियांची इतकी झीज होती शरीराची का बस, आणि तेवढं भरून काढण्यासाठी आपण कितीही खाल्लं, कितीही हे केलं तरी ती तेवढी पूर्ण शरीराची झीज भरून निघत नाही. कारण की त्यावेळेला जेवढी झीज होती तेवढी तुम्ही किती काही खाल्लं तरी होत नाही, थोडीफार कमी राहतेच. म्हणून ती झीज भरून काढण्यासाठी आपण त्यावेळेस पौष्टिक आहार खातो, म्हणजेच आपण खारी खोबऱ्याचे लाडू खातो, काजू, बदाम, गावरानी तूप वगैरे हे सगळं आपण आपल्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी खातात स्त्रिया. पण काही वेळेला काहींना चालतं, काहींना चालत नाही. परंतु तरीसुद्धा तेवढं जरी करून तुम्ही तरी तुम्ही ओरिजिनल तुमची जेवढी शक्ती होती ती तेवढी तुम्हाला मिळत नाहीच, कितीही खाल्लं तरी. म्हणून काय होतं मग शरीर एक तर ऑलरेडी त्यांना हे असतं, त्यांना ऑलरेडी जास्त कमीच मिळतं हे सगळ्या गोष्टी. महिला काय करते, एक तर स्वतःसाठी कधीही काही बनवून खाणार नाही नवीन, जे असेल घरामध्ये ते खातील, पुरुषांना आवडतं ते खातात, आपल्याला स्वतःला आवडून खात नाही. जे त्यांना आवडतं कधी आपल्याला नाही आवडलं तर दोन घास कमी खातील, पण दुसरं काही बनवणार नाही. तसं पुरुषांना नाही आवडत आपण त्यांना लगेच करून देतो, तसं आपल्यासाठी करत नाही. एक तर स्वतः सर्वात महत्त्वाचं आपण आपल्या काळजी घेत नाही, आपण स्वतःसाठी काही करत नाही. दुसरी गोष्ट आपण दिवसभर कामं करतो. त्यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला मुलांना जन्म वगैरे द्यायचा असतो, पिरियड्स असतं आणि टेन्शन असतं, ह्याच्यामुळे बायकांची जास्त शरीराची झीज होत असते आणि म्हणूनच त्यांना जास्त काही प्रत्येक महिलाला काही ना काही आजार असतो. म्हणूनच सगळ्यांच्या घरामध्ये महिलाच आजारी असतात. गुडघ्यांचा आहे, मणक्यांचा आहे, कसला ना कसला आहेच त्रास. तर हे असतं, पुरुषांना सांगता आलं पाहिजे का का आमच्या महिलांनाच हा सगळा त्रास आहे, तुम्हाला नाही. तर ह्या ते काय आता मुलं जन्माला घालतात का त्यांच्या शरीराची त्यांच्या हाडांची काही झीज होते का? ही झीज आपली होती म्हणून आपल्याला त्रास आहे. तर असो, आता हे झालं आपल्या महिलांना जास्त त्रास असतो हे का झालं आपल्याला समजलं. तर त्याच्यानंतर आपल्याला उपाय बघायचे आहे. त्याच्यावर आपल्याला काही सेवा पण घ्यायची आहे आणि काही आपल्याला घरगुती उपाय पण घ्यायचे. तर आता बघा, आपण सर्वप्रथम उपाय बघू, सेवा आपण नंतर बघू, उपाय बघू. तर उपाय काय करायचे, हे बघा, याचे रुईचे पानं आणि शेवगाचे किंवा शेवग्याच्या शेंगाचे पानं. रुईचं पान असतं ना, रुईचं पान बांधायचं गुडघ्याला, थोडंसं कोमट करा, रुईचं पानाला तेल लावा, थोडंसं कोमट करा आणि गुडघ्यांना बांधा ते. किंवा शेवग्याचं पान असतं बघा, शेवग्याचे पानं असतं ते थोडंसं, सॉरी, ते थोडंसं आहे ना, त्याचं थोडंसं हे करा, कुचकारा ते शेवग्याचं पान आहे थोडंसं कुचकारा आणि त्याचा पण लेप गुडघ्याला लावून कपड्याने बांधून घ्यायचं. रात्रीचं करायचं हे रोज. त्यानंतर ते हे आणखी ते हे दोन उपाय तर आहेत, म्हणजे चिंच गुडघ्याचा पाला, सॉरी शेवग्याचा पाला किंवा रुईचं पान, हे दोन करायचे. आणखी तिसरा एक उपाय आहे, तर मुंग्यांच्या वारुळाची माती असते बघा, मुंग्याच्या वारुळाची माती घ्यायची आणि आपल्या चिंचेचा पाला घ्यायचा, चिंचेचा पाला घ्यायचा आणि जेवढी एवढीशीच घ्यायची आपली ती वारुळाची माती, एवढीशी वारुळाची माती घ्यायची, चिंचेचा पाला वाटून पण एवढंच त्याचा गर होईल एवढं करायचं आणि मग तो गाईच्या गोमूत्रात शिजवायचा. गाईच्या गोमूत्रात शिजत साधारण एवढं केलं की तुमच्या दोन्ही गुडघ्याला मावून जाईल. मग गाईच्या गोमूत्रात ते शिजवायचं, रात्रीचं करायचा हा उपाय. गाईच्या गोमूत्रात शिजवायचा आणि त्याचा लेप गुडघ्याला द्यायचा आणि कपड्याने बांधून घ्यायचं. रात्रभर राहू द्यायचं, सकाळी आंघोळ करताना काढून द्यायचं, आंघोळ करताना स्वच्छ धुवून घ्यायचं, झालं. हा आपल्याला हे सुद्धा 21 दिवस साधारण हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर हा उपाय 21 दिवस केला ना तर हळूहळू तुमचे गुडघ्यात मधलं दुखणं जे आहे, गुडघ्यांचं दुखणं हळूहळू कमी होईल. तुम्हाला त्याही पेक्षा कदाचित जास्त तुमच्या वेदनावर आहे, तुमच्या दुखण्यावर, तुमच्या आजारावर आहे. तर साधारण कमीत कमी 21 दिवस करायचं आहे. कदाचित तुम्हाला त्याही पेक्षा जास्त दिवस करावा लागेल, तुम्हाला पण फरक मात्र जाणवेल.
फरक मात्र तुम्हाला हे 21 दिवसाच्या आतच जाणवेल, परंतु कदाचित तुम्हाला पूर्ण बरं होण्यासाठी तुम्हाला त्याहीपेक्षा 21 दिवसापेक्षा जास्त पण हा उपाय करावा लागेल. त्यामुळे तो तुम्ही करायचा. फरक वाटला की आपल्याला करायचं. एक 15-20 दिवस केलं, 21 दिवस तर करायचंच आपण. आपल्याला जाणवते की आता पहिल्यापेक्षा कमी दुखत आहे, तर मग आपण आणखी करायचं. त्याला काही असं एवढ्याच दिवस करा तेवढ्याच दिवस करा असं काही नाही. तुम्ही जास्त दिवसही करू शकता, त्याच्याने शरीराला हानिकारक नाहीये. उलट ते गुडघ्यांचे जे काही आहे त्या भरूनच काढणार आहे, झीज भरून काढणार आहे किंवा तुम्हाला ते चांगलेच रिझल्ट येणार आहे. ते करायचं. आता झालं आपल्याला, हे झाले 3 उपाय सांगितले बघा. अगदी चालू चालू उपाय आहे, घरगुती उपाय आहे, 3 उपाय आहे एकदम. आणि काय म्हणजे काहीच नाही, असं इझिली करता येणारे उपाय आहे. हा, पण एवढं आहे की तुमचे करण्याची तयारी पाहिजे. तर तुम्हाला कंटाळा आला तर कितीही साधा असेल तर तो तुम्हाला अवघडच वाटेल. पण आता हे कंटाळा येण्यासारखं काहीच नाहीये. आता तुम्हाला मुंग्याच्या वारुळाची माती, चिंचेचा पाला वाटून शिजवायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही साधारण रुईचे पान गरम करून लावा, त्याला खोबरेल तेल किंवा गाईचं तूप हे करायचं, लावायचं, गाईचं तूप लावायचं, गरम करायचं आणि बांधून द्यायचं. हे सुद्धा करू शकतात तुम्ही. त्यानंतर आता सेवा, त्याच्यावर सेवा काय आहे तर त्याच्यावर सेवा आहे आपलं नित्य सेवा आहे. त्याच्यावर लक्ष्मी नृसिंह स्तोत्र आहे, लक्ष्मी नृसिंह स्तोत्र आहे. तर त्याच्या अगोदर आपल्याला 11 माळे श्री स्वामी समर्थ जप ही सेवा करून घ्यायची. कारण की कुठलीही सेवा करताना आपल्याला स्वामींचे नित्य सेवा केल्यानंतर तुम्ही जेव्हा ती सेवा कराल तर तिचे रिझल्ट तुम्हाला जास्त चांगले येतील. मग 11 माळे श्री स्वामी समर्थ जप करून घ्यायचा, 3 अध्याय करून घ्यायचे. आणि मग नंतर आपल्याला एक आपल्याकडे 1656 यंत्र आहे ते घ्या. 1656 यंत्र महामृत्युंजय मंत्राचा अभिषेक करून ते तीर्थ आपण घ्या. त्यानंतर आणखी सेवा एकाच वेळेला, म्हणजे सेवा एकच आहे, नाही तर हे किंवा ती असं नाही, सलग आहे. त्यानंतर बघा आपल्याकडे लक्ष्मी नृसिंह स्तोत्र आहे, त्याचं सुद्धा आपल्याला तीर्थ बनवायचं आहे. ते सुद्धा असंच एका पाटावर कपडा ठेवायचा, त्याच्यावर अर्धा फुलपात्र पाणी घ्यायचं, त्या फुलपात्रातल्या पाण्यात आपल्याला हे 3 बोटं बुडवायचे आहे आणि आपल्याला 11 वेळा लक्ष्मी नृसिंह स्तोत्र आणि 11 वेळा वल्गा सूक्त वाचायचं आहे. 11 वेळा वल्गा सूक्त, 11 वेळा लक्ष्मी नृसिंह स्तोत्र वाचायचं आहे आणि ते तीर्थ आपण घ्यायचं आहे. आता याला काही वेळेचं बंधन नाही, तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. याचं काही असं नाही की तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. मग शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी ही जास्त सेवा पॉवरफुल असते किंवा त्याचे चांगले रिझल्ट येतात दुपारपेक्षा. तर मग ही सेवा तुम्ही समजा एका दिवशी तुमचं सकाळी झालं आणि दुसऱ्या दिवशी तुमचं सकाळी झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी करू शकतात. असं काही नाही की तुम्ही सकाळी केलं तर सकाळीच करायचं, संध्याकाळी केलं तर संध्याकाळीच करायचं, असं काही नाहीये. तुम्हाला हे तीर्थ बनवायचं आहे. त्यानंतर धुमावती तीर्थ पण बनवायचं आहे. हे धुमावती तीर्थ आपले नित्यसेवा स्तोत्र मंत्र बुकमध्ये लक्ष्मी नृसिंह स्तोत्र पण आहे, धुमावती तीर्थ पण, धुमावती स्तोत्र पण आहे आणि वल्गा सूक्त पण आहे, हे तिन्ही पण आहे. तर आपल्याला मग हे दोन्ही एकत्र करायचं आणि मग धुमावती तीर्थ वेगळं करायचं. धुमावती तीर्थ सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. एका पाटावर फुलपात्रात पाणी घ्यायचं आहे, 3 बोटं बुडवायचे आहे, संकल्प घ्यायचा आहे एक वेळेला आणि कवच घ्यायचे. नंतर मग आपल्याला माला मंत्र घ्यायचे. माला मंत्र घेताना जिथं मम आहे तिथं ज्याच्या नावासाठी म्हणजे ज्याच्यासाठी आपण तीर्थ बनवतो आहे त्याचं नाव घ्यायचं आहे आणि असं ते माला मंत्र आपल्याला 11 वेळा वाचायचं आहे. तर हे पण आपल्याला 21 दिवस किंवा 40 दिवस सेवा करायची आहे. याच्याने सुद्धा तुम्हाला गुडघेदुखीचा प्रॉब्लेम अतिशय म्हणजे तुम्हाला खूप प्रमाणात तुम्हाला त्याचा फरक पडेल. फक्त तुम्ही नित्य आणि काटेकोर करा हा उपाय. म्हणजे बघा, सेवा पण काटेकोर करा आणि ते तुम्हाला औषधं सांगितलेले आहेत ते पण काटेकोर करा, म्हणजे तुम्हाला त्याचा लवकर फरक पडेल. तर असे आपल्याकडे अगदी छोटे छोटे आणि घरगुती उपाय आहे, खूप काही आहे आजारावर, प्रत्येक आजारावर आहे. आपण हळूहळू ते पण करणार आहे, घरगुती उपाय पण आणि औषधं पण आणि सेवा पण. हे आपल्याला कसं असतं, विज्ञान आणि अध्यात्माची सांगड असले तर लवकर आपल्याला फरक पडतो. दोघांचं जर मेलन झालं तर आपल्याला लवकर फरक पडतो, लवकर रिझल्ट येतात. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे दोन्ही उपाय करायला सांगतो आहे. तर असं आज आपण इथेच थांबू, पण आपण नक्की गुडघेदुखीवर हा उपाय नक्की करा, कारण की हा प्रश्न खूप जणांचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गुडघेदुखीचा हा त्रास आहे आणि गुडघेदुखीमुळे खूप असे म्हणजे हतबल झालेले आहे, धरून उठता येत नाही, म्हणजे काही धरून उठावं लागतं किंवा बसायला उठायला त्रास होतो. अशांना कितीही वयस्कर असो व्यक्ती, कितीही वयस्कर असो, हा तुम्ही उपाय नक्की करा, त्याला नक्की अनुभव येईल. फक्त श्रद्धा आणि विश्वास असावी उपाय करताना, तर म्हणजे फरक पडतो. नाही तर काय, नुसता विश्वास नसेल, श्रद्धा नसेल तर मग करायचं म्हणून करतो आणि त्याचा अनुभव येत नाही मग. कारण की कसं असतं, अनुभव आला तरी आपल्याला समजत नाही, कारण की त्याच्यावर विश्वास नाही आपला म्हणून. तर ह्या गोष्टी आहेत, तुम्ही विश्वास आणि श्रद्धेने हे सगळे उपाय करा, सेवा करा आणि अनुभव घ्या. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.